श्री स्वामी समर्थ. देव आज तुम्हाला म्हणतोय, माझ्या प्रिय बाळांनो, तुमच्या जीवनात येणाऱ्या क्षणामध्ये परिवर्तनाची आणि आशीर्वादाची मोठी संधी आहे. पुढील 3 मिनिटे तुझ्यासाठी खूप महत्त्वाची आहेत. आपल्या नशिबाला आकार देण्याची क्षमता धरून ठेवा. देवाचा तुझ्यासाठी संदेश आहे, घाबरू नकोस. कधी कधी लोक घाबरतात कारण ते कुठे जात आहेत, पुढे काय करायचे आहे हे त्यांना माहीत नसते. पण जेव्हा आपण हरतो तेव्हाच देव आपल्याला मार्ग दाखवू शकतो. माझ्या बाळांनो, आयुष्यामध्ये येणाऱ्या संकटांना नेहमी संधी म्हणून स्वीकारा. काय माहिती ही संधी तुम्हाला एक दिवस यशाच्या शिखरावर घेऊन जाईल. जेव्हा वीज काळोख्या अंधारातून, कठोर जमिनीतून उगवू शकते, तर तुम्ही का नाही? स्वामींच्या या मताशी सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ टाईप करा. स्वामी म्हणतात, आता तुमच्या आयुष्यात किती चांगल्या गोष्टी येणार आहेत याची तुम्हाला जाणीव आहे का? तुम्ही अजूनही पूर्ण आयुष्यातील सर्वोत्तम दिवस जगला नाहीत. तुमच्या मागे तुम्हाला हसणारे नेहमी तुमच्या मागेच राहतात हे लक्षात ठेवा. तुमच्या आयुष्यात कितीही संकटे आली तरी थंड राहा आणि माझ्यावर विश्वास ठेवा, कारण जो संकटात स्वतःला शांत ठेवून संकटावरती मात करतो तोच खरा स्वामीभक्त. तुझे दुःख, त्रास, वेदना सुखात बदलतील आणि तुमच्या मार्गातील अडथळे चमत्कारात बदलतील. तू फक्त माझ्यावरती विश्वास ठेव आणि तुझे कार्य करत राहा. जीवनात वेळ कशीही असो, वाईट किंवा चांगली, ती नक्कीच बदलते. चांगल्या वेळेत वाईट काम करू नका, जेणेकरून वाईट वेळेत लोक तुम्हाला सोडून जातील. त्याच त्याच आठवणीत झुरत बसण्यात काही अर्थ नाही. चूक महत्त्वाची वाटत असेल तर माणूस विसरा आणि माणूस महत्त्वाचा वाटत असेल तर चूक विसरा. तुमच्यातील भांडण कधीही तिसऱ्याला कळता कामा नये. लोक रडून ऐकतात आणि हसून दुसऱ्यांना सांगतात. ज्याच्या वरती नाराज आहेस त्याच्याशी संवाद साधण्यास कमीपणा मानू नकोस. नातं तुझंच आहे, तुला जपायचं आहे. जगायचं असेल तर स्वतःच्या पद्धतीने जगा, कारण लोकांची पद्धत ही वेळेनुसार बदलत असते. जीवनात आनंदी राहायचं असेल तर निर्णय हे परिस्थितीकडे बघून घ्या. लोकांकडे पाहून जे निर्णय घेतात ते नेहमीच दुःखी राहतात.
कोणी धनाने श्रेष्ठ तर कोणी पदाने, कोणी वयाने, पण जे ज्ञानाने श्रेष्ठ आहेत त्यांनाच श्रेष्ठ मानले जाते. नेहमी मोठी स्वप्ने पहा. जरी तुम्हाला चंद्र सापडला नाही तरी चालेल, पण तुम्ही निश्चितपणे आकाश तरी गाठाल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. प्रत्येक वेळी हे वाक्य लक्षात ठेव. हे वाक्य पुरेसे आहे कोणत्याही संकटावर मात करण्यासाठी. मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. आपली इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेवा आणि स्वामींवर निशंक सोपवा. कर्म करत राहा, फळ मिळणारच. मन हलके करायचे असेल तर स्वामींजवळ करा, कारण आपल्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर त्यांच्याकडे आहे. शिवशंकर शंभो. ठाम राहायला शिकावं. निर्णय चुकला तरी हरकत नाही. स्वतःवर विश्वास असला की आयुष्य कुठूनही सुरू करता येते. विश्वास ठेव. अरे, जो माझा हात पकडतो त्याला आयुष्यभर कोणाचे पाय धरण्याची गरज भासत नाही. कितीही कमावून ठेवले तरी बाकी राहते शून्य, आणि संकटाच्या वेळी कामाला येते आपल्या कर्माने साठवलेले पुण्य. सहमत असाल तर होय टाईप करा. हे काही चालू आहे तुमच्यासोबत ते फक्त थोड्या वेळापुरतेच आहे. अजून थोडे दिवस विश्वास ठेवा, सगळं ठीक होईल. जेव्हा तुम्ही व्यस्त असता तेव्हा सर्व काही सोपे असते, पण जेव्हा तुम्ही आळशी असता तेव्हा काहीही सोपे नसते. कोणतीही गोष्ट जी तुम्हाला शारीरिक, बौद्धिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या कमकुवत करते ती विष म्हणून नाकारा. पैशाशिवाय माणूस गरीब बनत नसतो, पण स्वप्न आणि महत्वाकांक्षेशिवाय माणूस खरोखर गरीब असतो. तुमच्या मनाला आजारपणाचे किंवा मर्यादांचे विचार कधीही देऊ नका. तुम्हाला तुमच्या शरीरात चांगले बदल दिसतील. लक्षात ठेवा, मन ही शक्ती आहे जी या शरीराची निर्मिती करत आहे आणि जर मन कमजोर असेल तर शरीर दुर्बल होते. दुःख करू नका किंवा कशाचीही काळजी करू नका. मी सदैव तुमच्या सोबत आहे. जर का तुमचा माझ्यावर विश्वास असेल तर आत्ताच हा संदेश शेअर करा. तुमच्या एका शेअरने कोणाचे तरी हरवलेले मन, दुःखी मन पुन्हा जागृत होण्यास मदत होईल आणि तुम्ही नकळत पुण्याचे भागीदार ठराल. मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही जे काही करत आहात ते तुम्ही करू शकता. देव हा सर्व गोष्टींचा समुच्चय आहे आणि त्याची प्रतिमा तुमच्या आत आहे. तो काहीही करू शकतो आणि तुम्हीही करू शकता. जर तुम्ही स्वतःला त्याच्या अतुलनीय स्वभावाने ओळखायला शिकलात तरच तुमच्या लक्षात येण्याआधीच आयुष्याचा छोटा काळ निघून जाईल. दैवी आनंदाची कापणी करा, जी काहीही हिरावून घेऊ शकत नाही. ते अशक्य नाही. तुम्ही फक्त स्वतःला असे समजायला लावले आहे की ते अशक्य आहे. देवाची शक्ती तुमच्या आत आहे. म्हणून जेव्हा तुमचे मन तुम्हाला एखादी गोष्ट सांगते की ते करता येत नाही, तेव्हा त्या विचाराला म्हणा, बाहेर पडा, ते करता येईल. त्या घाबऱ्या मनाला ओरडून सांगा, तुम्ही आजच्यापेक्षा उद्या वाईट सवयींशी लढण्यास अधिक सक्षम व्हाल. कालच्या चुका आजच्या चुका का जोडायच्या? कधीतरी देवाकडे वळावेच लागते, मग ते आत्ताच केलेले बरे नाही का? फक्त स्वतःला त्याला द्या आणि म्हणा, प्रभू, खोडकर आणि चांगला, मी तुझा मुलगा आहे. तू माझी काळजी घेतली पाहिजेस. तुम्ही प्रयत्न करत राहिल्यास सुधारणा कराल. जागे व्हा. तुझी सर्व पृथ्वीवरील तहान कायमची क्षमणार आहे. माझ्या मुला, उठ. क्रिया योगाद्वारे देवाच्या राज्यात तुमची दीक्षा घ्या. सुंदर आयुष्याच्या प्रवेशद्वारावर चार द्वारपाल आहेत. ते म्हणजे शांती, विचार, संतोष आणि सत्संग. ज्ञानी साधकाने यापैकी किंवा किमान एकाची मैत्री जोपासली पाहिजे. सर्वोच्च ध्यान म्हणजे कशाचाही विचार न करणे. जर तुम्ही एक क्षणही विचार न करता राहू शकलात तर महान शक्ती येईल. अनुभव घेऊन पहा. देव कधी कोणाचे वाईट करत नाही हे जितके सत्य आहे तितकंच हेही सत्य आहे की दुसऱ्याचे वाईट करणाऱ्याला व्याजासकट वसूल केल्याशिवाय सोडत नाही. ज्यांनी तुम्हाला विनाकारण त्रास दिला तेच तुमचा ध्यास घेतील. जे तुम्हाला कडवे बोलत होते तेच तुमचे गोडवे गातील. जे तुमची निंदा करत होते तेच तुमची स्तुती करतील. स्वामींचे बोध सोडू नका. सोन्याचे दिवस नक्कीच येतील. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.